ही गोष्ट आहे एका अनोख्या मैत्रीची. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे जिवलग मित्र आणि सहकारी मित्र किशोरआप्पा पिंगळे यांच्या वडिलांचे दुःखद निधन झाल्याची बातमी मनोजदादा जरांगे पाटील यांना समजली आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी संपूर्ण दिवसभराचे दौरे रद्द करून तात्काळ बीड गाठलं. किशोरआप्पा पिंगळे मराठा आरक्षण चळवळीतील साथीदार आणि गेल्या आठ नऊ महिन्यापासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा सुरू असलेला मराठा आरक्षणासाठीचा लढा, या लढ्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांना मनापासून मदत करणारी त्यांच्या जीवाभावाची अशी असंख्य माणसं आहेत. अशा असंख्य माणसांपैकीच एक व्यक्तिमत्व म्हणजे किशोरआप्पा पिंगळे. एक चिलखत बनून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या सेवेसाठी रात्रंदिवस सज्ज असलेलं हे व्यक्तिमत्व. जेव्हा किशोरआप्पा पिंगळे यांचे वडील आपल्यातून निघून गेलेत ही बातमी समजली आणि मनोजदादा जरांगे पाटील गहिवरले. आपल्या मित्राला या दुःखातून सावरण्यासाठी आपण आता तात्काळ बीडला गेलं पाहिजे. खरं म्हणजे ज्या दिवशी किशोरआप्पा पिंगळे यांचे वडील गेले त्या दिवशी मनोजदादा जरांगे पाटील यांचा भरगच्च असा दौरा होता. परंतु आपण माणसांसाठी काम करत आहोत, आपल्या लोकांसाठी काम करत आहोत. आपली माणसं जर दुःखात असतील तर असे दौरे आपण करणं योग्य नाही आणि म्हणून तात्काळ मनोजदादा जरांगे पाटील यांनी जिल्ह्यातील सर्व दौरे रद्द केले आणि बीड गाठलं. बीड गाठल्यानंतर प्रसिद्धीच्या एवढ्या झोतात असताना आणि यशाच्या एवढ्या उत्तुंग शिखरावर असताना मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे किशोरआप्पा पिंगळे यांच्या दुःखात सहभागी झाले. एवढंच नाही तर आपल्याच कुटुंबातील, आपल्याच परिवारातील एक व्यक्ती आपल्याला सोडून गेली आहे आणि आपला एक भाऊ दुःखाच्या छायेत आहे. या दुःखाच्या छायेत असणाऱ्या भावाला या दुःखातून बाहेर काढण्यासाठी आपण खंबीरपणे साथ देणं गरजेचं आहे. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील दौऱ्याहून बीडला पोहोचले. एवढंच नाही तर अगदी अंत्यविधीच्या प्रसंगी ते उपस्थित तर राहिलेच, पण एक आलेल्या प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी ते भेटत होते आणि किशोरआप्पा पिंगळे यांना सुद्धा धीर देण्याचं काम करत होते. जेव्हा किशोरआप्पा पिंगळे यांचे वडील बीडच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते तेव्हा सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील त्यांना हॉस्पिटलमध्ये भेटण्यासाठी आले होते. परंतु त्या दिवशी मात्र मनोजदादा जरांगे पाटील आणि किशोरआप्पा पिंगळे यांच्या वडिलांचं बोलणं झालं नाही, कारण किशोरआप्पांचे वडील त्या दिवशी उपचार घेत होते.
आणि किशोरआप्पा पिंगळे आपल्या जीवाभावाच्या मित्राची घालमेल, त्यांच्या मनातली आपल्या वडिलांविषयीची कृतज्ञतेची भावना जरांगे पाटलांनी अलगदपणे टिपली आणि त्यांच्या लक्षात आलं, आपला सहकारी मित्र आता संकटात आहे. ज्या वडिलांनी संस्कार दिले, विचार दिले, विचारांचा वारसा दिला, असे बाबा आपल्यातून जणू निघून जातील की काय अशी भीती किशोरआप्पांना होतीच, परंतु त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा ही भीती होती. कारण प्रचंड मोठं आलेलं हे संकट आणि हे संकट निवारून लावण्यासाठी आणि या अशाही प्रसंगात धीर देण्यासाठी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हॉस्पिटलमध्ये सुद्धा आले होते. जेव्हा हॉस्पिटलमध्ये आले तेव्हा या जीवाभावाच्या मित्राच्या पाठीवर त्यांनी हात टाकला आणि आप्पा तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही आपल्या बाबांच्या तब्येतीची प्रकृतीची काळजी घ्या, तुम्ही एक दोन दिवस दौऱ्यात नाही आलं तरी चालेल, परंतु बाबांची तुम्ही काळजी घ्या, असं जणू जरांगे पाटील यांनी किशोरआप्पांना सांगितलं. आणि हॉस्पिटलमध्ये किशोरआप्पांच्या बाबांना भेटून जरांगे पाटील पुन्हा दौऱ्यावरती रद्द झाले. एक दोन दिवसाचा हा दौरा आटोपून जरांगे पाटील पुन्हा दौऱ्यावरती असतानाच किशोरआप्पा पिंगळे यांच्या वडिलांच्या आपल्यातून गेल्याची बातमी जरांगे पाटलांना समजली आणि एक भाऊ म्हणून जरांगे पाटील स्वतः या दुःखात सहभागी झाले. जेव्हा या दुःखाच्या प्रसंगी मनोजदादा जरांगे पाटील रखरखत्या उन्हात किशोरआप्पा पिंगळे यांच्यासोबत त्या ठिकाणी होते आणि प्रत्येक वेळी त्यांना सावरण्यासाठी धीर देत होते. मित्र हो, ही कथा आहे अनोख्या प्रेमाची. जेव्हा आपण एखाद्या माणसासाठी आपल्या जीवनातला अनमोल वेळ देतो, त्या माणसासाठी त्याच्या संरक्षणासाठी काम करतो, तेव्हा माणूस तो देखील आपल्यासाठी किती करतो ह्याची प्रचितीच ह्या मैत्रीच्या निमित्ताने आपल्याला आली. म्हणतो ना आपण, लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. किशोर आप्पा या आपल्या योद्ध्यासाठी सतत लढत असतात. हा योद्धा जेव्हा दुःख आलं तेव्हा या दुःखातून सावरण्यासाठी, धीर देण्यासाठी जणू धावत आला आणि सह्याद्रीसारखा पाठीशी उभा राहिला. ह्या अनोख्या मैत्रीची कथा आणि ही गाथा सतत सांगितली जाईल. कारण मित्रो, आजच्या धावपळीच्या जीवनात जीवाला जीव देणारी माणसं कमी होत चालली आहेत. त्याचवेळी एकीकडे ह्या मैत्रीचं एक अनोखं रूप आपल्याला पाहायला मिळत आहे. जेव्हा हॉस्पिटलमध्ये वडील आजारी होते तेव्हा जरांगे पाटील आले. जेव्हा त्यांना समजलं बाबा आपल्यातून निघून गेलेत तेव्हाही ते तात्काळ जिल्ह्यातले सगळे दौरे त्यांनी रद्द केले आणि या जीवाभावाच्या मित्रासाठी ते तासन तास बीडमध्ये किशोरआप्पांच्या घरी बसून राहिले. कारण बाप बाप असतो आणि एकदा व्यक्ती आपल्यातून निघून गेली की ती परत येत नाही.
व्यक्ती जाण्याचं आणि विशेषतः आईवडील जाण्याचं दुःख काय असतं हे आपल्या प्रत्येकाला त्याची जाणीव आहे. आभाळा उंचीचं हे पडलेलं दुःख जरांगे पाटलांच्या ह्या साथीने जणू हलकं होण्यास मदतच होत आहे. एक मित्र जेव्हा दुःखात अडचणीत सापडतो तेव्हा दुसरा मित्र त्याच्या मदतीला धावून येतो, अशी ही मैत्रीची अनोखी गाथा. जेव्हा जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या चळवळीत लढत होते तेव्हा किशोर आप्पा त्यांच्या संरक्षणासाठी चिलखत म्हणून राहिले. किशोर आप्पांवर हे जेव्हा कौटुंबिक दुःख आलं तेव्हा हा माणूस जरांगे पाटला जरांगे पाटील नावाचा हा माणूस आप्पांच्या दुःखात सहभागी झाला. एवढंच नाही तर एक दोन दिवसच झालं वडील गेलेत तरी देखील जरांगे पाटलांच्या सेवेत पुन्हा किशोरआप्पा पिंगळे दाखल झाले. तेव्हा पुन्हा एकदा ह्या दोन मित्रांची ही भेट आपण स्क्रीनवरती बघतो आहोत. दोघंही गहिवरले. किशोरआप्पांच्या अंतकरणात वडिलांच्या अनंत आठवणींचा आभाळ आहे, पण त्याचवेळी आभाळ उंचीचा हा माणूस जेव्हा पाठीवरती कौतुकाची थाप टाकतो, जेव्हा समजून घेतो, उमजून घेतो, धीर देतो आणि धीराचे दोन शब्द बोलतो तेव्हा नक्कीच दुःख हलकं होतं. मित्र हो, जीवन एकदाच आहे. आयुष्यात किती क्षण आहेत त्यापेक्षा एका एका क्षणात आयुष्याचा अर्थ साठलेला आहे आणि असा हा आयुष्याचा अर्थ आपल्याला समजून घ्यायचा असेल तर ही अनोखी मैत्री देखील आपण समजून घेतली पाहिजे. किशोरआप्पा पिंगळे आणि मनोजदादा जरांगे पाटील यांची ही जीवाशिवाची मैत्री. किशोरआप्पा म्हणतात लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि जरांगे पाटील म्हणतात लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा असणारा कुणबी जगला पाहिजे. सर्वसामान्यांच्या सुखासाठी ही मैत्री अशीच अबाधित राहो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. चॅनलवर आपण पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.